नमस्कार, मी भरत पायघन आज आलो शिवना परिसरामध्ये आणि या हरभऱ्याच्या प्लॉटवर सध्या उभा आहे आणि या ज्या हरभऱ्याच्या प्लॉटचे जे मालक आहेत त्यांचं आपण ओळख करून घेऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव योगेश रतन बारोटे, राहणार शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
रतन रतन काशीनाथ बारोटे, मुक्काम पोस्ट शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
काशीनाथ बारोटे. शिवना, सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. हां हां, छत्रपती संभाजीनगर.
ओके. आणि हा तुमचा हरभऱ्याचा प्लॉट आहे, बरोबर?
हां हां.
आता आज रोजी अशा क्वालिटीमध्ये तुमचा हरभरा आहे.
आहे. हम्म, हम्म.
हां, याला एक दोन तीन फाटे, दोन तीन फाटे आहेत, बरोबर आहे?
हो
हे जवळून दाखवतो मी.
हो हो.
दोन तीन दोन तीन फुटवे त्याला आहेत.
फुटलेले.
हां, आणि आपण आज रोजी नेक्सस रेव्होल्युशन टेक्निकल आपण या प्लॉटवर यूज करणार आहे, बरोबर आहे?
यूज करणार आहे, बरोबर. हो.
तर आजची तारीख किती आहे?
आजची तारीख 22 20 21 21.
हां, नाही, आजची तारीख 20/12/2024.
20 24 24 आलेलो आहे.
20/12/2024 या दिवशी आपण इथं आलेलो आहे. आणि तुमचा टोटल हरभरा किती आहे?
आमचा 2 एकर हरभरा आहे.
2 एकर, म्हणजे हा अर्धा एकर
हो, हा अर्धा एकर आहे आणि हा इकडं 1.5 एकर आहे प्लॉट.
आणि हा 1.5 एकराचा प्लॉट आहे, बरोबर आहे?
प्लॉट आहे. हो हो
तर हा 1.5 एकराचा प्लॉट आहे तुमचा आणि हा अशा परिस्थितीमध्ये आहे,
हो. आहे.
हा अशा परिस्थितीमध्ये आहे, बरोबर आहे?
हो हो.
बरं, आता मी जी टेक्नॉलॉजी तुम्हाला वापरण्यासाठी देणार आहे याच्यातमध्ये तुमच्या हरभऱ्याला काय काय बदल हवे?
हां, याच्यात बदल हवी, मोठं झाड फरदडलं पाहिजे, याला फुलकळी लागले पाहिजे, याला घाटे लागले पाहिजे चांगले चांगल्या पद्धतीने.
हां हां हां, म्हणजे का तुमचे जे मागणे आहेत की बाबा याला फुटवा जास्त निघाला पाहिजे.
हां, फुटवा जास्त निघावा पाहिजे, ते झाड फरदडलं पाहिजे,
हां हां, फुटवा जास्त निघून फुलकळी जास्त लागल आणि तुमचं ॲव्हरेज वाढण्यावर भर आहे, बरोबर आहे?
फुलकळी जास्त लागले पाहिजे, ॲव्हरेज वाढलं पाहिजे. हो हो.
तर आपण तुमचा एक 20 ते 25 दिवसाचा अवधी घेणार आहोत, बरोबर?
चालन चालन, काही अडचण नाही सर. हो हो.
आता या 20-25 दिवसाच्या याच्यातमध्ये आपण याला 2 ड्रिचिंग आणि 2 स्प्रे घेणार आहे, बरोबर आहे?
अच्छा. फवारणी. हो हो हो
आता या दोन ड्रिचिंग, आता जेव्हा आपण नेक्स्ट व्हिडिओ घेऊ तेव्हा तुम्ही सांगणार आहे की याला ड्रिचिंग किती केल्या किंवा फवारण्या किती केल्या, बरोबर आहे?
हो, चालेल चालेल. हो,
आणि त्यानुसार आपण समोरचा व्हिडिओ घेऊया.
घेऊया. चला, नमस्कार, thank you.
तोपर्यंत नमस्कार. नमस्कार, मी भरत पायघन आज आलेलो शिवना परिसरामध्ये या हरभऱ्याच्या प्लॉटवर आणि या ज्या हरभऱ्याचे जे मालक आहेत त्यांचा आपण ओळख परिचय करून घेऊया. तुमचं नाव सांगा एकदा.
रतन काशीनाथ बारोटे, शिवना,
कोणतं गाव? शिवना, तालुका
सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तुमचं नाव सांगा.
पवन गाडेकर.
राहणार शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके. या प्लॉटवर आपण अगोदर 1.5 महिना अगोदर आलो होतो, बरोबर?
1.5 महिना.
आणि 1.5 महिना अगोदर आलो होतो म्हणजे 20 डिसेंबर रोजी मी येथे एक व्हिडिओ शूट केलेला आहे आणि 20 डिसेंबरमध्ये तुमचा मुलगा होता इथं, बरोबर आहे?
हो. हां हां हो.
तुम्ही हजर नसल्यामुळं तुमचा मुलगा होता इथं आणि या हरभऱ्याचं आपण तेव्हाचं कंडिशन दाखवलं होतं.
हो. हो.
बरं, आता 20 डिसेंबरला मी तुम्हाला एक नेक्सस रेव्होल्युशन टेक्नॉलॉजीची अमेझिंग बायो किट दिली होती.
हो हो.
बरं, 20 तारखेला दिल्याच्या नंतर किती दिवसानंतर वापर केला तुम्ही तिचा?
तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी, म्हणजे तुम्ही 23 डिसेंबरला वापर केला, म्हणजे एक ड्रिचिंग आणि एक फवारणी घेतली, बरोबर?
हां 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 हां. एक फवारणी. हां.
आणि तुम्हाला त्या एक ड्रिचिंगमध्ये आणि एका फवारणीमध्ये या हरभऱ्याला काय काय बदल जाणवले?
बदल सर एकदम त्याला फुटवे बी आले.
दाखवा बरं खाली एकदा,
हां.
करा का ना त्याला.
हे पहा, हे फुटवे.
हा, आता हे हे एकच झाड आहे, तर त्याला अंदाजे किती फुटवे असतील?
हां.
बरं, त्याला
फुटवे कम से कम 15-16 फुटवे सर.
शेंड पकडा बरं, घाटे दिसत आहे का पहा. हां, अशा अशा पद्धतीनं घाटे पण आहे त्याला.
हे पहा, घाटे भरपूर सर.
आणि एकच झाड किती मोठं डेव्हलपमेंट झालं, बरोबर?
हो.
हा हा आणि हा प्लॉट किती एकर आहे तुमचा?
दोन.
2 एकराला तुम्ही आळवणी किती वेळेस केली, ड्रिचिंग?
दोन वेळेस केली सर.
2 एकराला 2 वेळेस केली आणि 2-3 फवारण्या झाल्या तुमच्या आता लोक.
हां हां, दोन फवारणी झालं सर एका किटमध्ये.
दोन आणि नंतर आता एक फवारणी काढली तुम्ही.
हां.
कधी काढली? काल?
हां, कालच काढली एक फवारणी.
काल एक फवारणी काढली तुम्ही.
हां.
ओके. आणि पवन भाऊ, मला सांगा, अगोदरचा व्हिडिओ पण तुम्ही बघितला, बरं, तेव्हाची क्वालिटी आताची क्वालिटी कशी वाटते तुम्हाला?
हो. भरपूर फरक आहे साहेब त्याच्यात क्वालिटीत.
म्हणजे हा हरभरा तुमचा आता जेमतेम परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये इकडचा, आणि हा थोडा छोटा छोटा होता आणि हा पण किती किती फुटाचं अंतर आहे?
हा हा. हा, हे छोटा होता थोडा.
चार.
चार.
4 फुटाचं अंतर. बरं, आता ते हे मिळलं का अंतर मग तुमचं?
हो हो, मिळलं सर.
हो, अंतर मिळेल.
टोटल हरभरा असा प्लेट फेकली तर खाली पडेल का?
नाही
नाही.
हां.
नाही नाही नाही.
<laughs> बरं, अगोदर तुम्ही हरभरा लावत होते या शेतामध्ये?
नाही सर, फर्स्ट टाईम आहे आपला.
फर्स्ट टाईम आहे.
हां.
बरं, तुम्ही विचार पण केला होता का असं हरभरा जमल म्हणून?
नाही नाही, कधीच नाही, अजून बी नाही.
हां, रिझल्ट कसे आले तुम्हाला?
नाही. हे रिझल्ट एक नंबर आले सर आपल्याला. ते किट घेतलं ना, एक नंबर रिझल्ट यायला.
हां, बरं.
हां. औषधी पूर्ण औषधी ओके तुमच्या वसूलची.
हां.
आणि तुम्ही आता जे माझ्याजवळची टेक्निक वापरून तुम्ही आनंदी आहे?
आनंदी सर, एकदम ओके. हो.
बरं, इतर लोकांना काय संदेश देसाल तुम्ही?
संदेश लय संदेश दिला आपण लोकांना. शेजारी बाजारी स्वतः शेतात आले ते आपल्या.
असं पाहून गेले का?
हां. हां, पाहून गेले सर.
बरं, काय प्रतिक्रिया लोकांची?
हां. नाही नाही, ते म्हणे की आपण बी पाहू म्हणे मौरी आता.
असं.
हां, साहेबाकडून घेऊन ये आपण.
म्हणजे टेक्नॉलॉजी त्यांना पण आवडली.
हां. हां, आवडली ना.
तुम्ही रिकामे प्रोडक्ट वगैरे दाखवले का त्यांना?
दाखवलं. हां, इथे आहे ना, ते दाखवले आपण ना.
बरं. तर पवन भाऊ, तुमच्या काय प्रतिक्रिया?
सर, एक नंबर क्वालिटी वाटली. नेक्सस कंपनी.
क्वालिटी एक नंबर आलेली आहे.
हो.
आणि असं अगोदर तुम्हाला काही याचा ॲव्हरेज वगैरे माहिती होतं काही?
नाही नाही नाही, काहीच नाही, अजून बी नाही.
नाही नाही नाही.
म्हणजे बरं, याचा ॲव्हरेज वाढेल असा अंदाज आहे तुम्हाला?
फर्स्ट टाईम आहे सर आपला आता आवरेजचं.
हो, 100%.
100%, 100%. हो हो.
100% वाढेल. तर मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. आजची तारीख किती आहे?
6.
आजची 6/2/2025.
6 फेब्रुवारी 2025.
25.
25.
ओके. मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.